स्वामी समर्थ आणि सर्वांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. आणि सकाळचे आता 7:30 झाले आणि पाणीसुद्धा आले, तर पाणी वगैरे भरून वगैरे झाले, कपडे पण धुवून झालेत. आणि मीही आता चपातीचं कणिक मळते, तुम्हाला दाखवते. इथे बघा चपातीचं कणिक मळते, इथे चहा होतोय आणि कीर्तीसुद्धा ऑफिसला जाण्यासाठी रेडी होते. आज तिच्या ऑफिसमध्ये क्रिसमस डे आहे ना गं, क्रिसमस डे आहे म्हणून मग ती आज तिने रेड कलरचा ड्रेस वेअर केला आहे. बघू इथे बघ, तिने रेड कलरचा ड्रेस वेअर केला आहे. आणि मी पण आता चपातीचं पटकन कणिक वगैरे मळून घेते. आणि ते चपाती करण्यासाठी तवा ठेवला आहे, तवा जरा गरम करून देते, तोपर्यंत पीठ पण माझं मुरेल. तर पीठ कणिक मळून झाले तर इथे ठेवलं. तर आता ब्लॅक टी घेते आणि कारण दूध नाही आहे, दूध संपलं आहे, तर कीर्तीला तेच आणायला सांगते मी. आणि कारण अजून दूधवाले काका आले नाही आहेत, त्यामुळे आता कीर्तीला मी दुकानातून दूध आणायला सांगते, कारण तिलाही चहा लागेल. तेव्हा दूध ह्याच्यात टाकून मग मी परत एकदा त्याला बॉईल करून घेईल. आणि मी आता मग तोपर्यंत ब्लॅक टी घेते, तवा गरम होतोय आणि मग मी चपात्या चहा चपाती नाश्त्याला देते पप्पांना. आता पप्पा फ्रेश वगैरे झालेत आणि पप्पांना आता चहा चपाती नाश्त्याला दिली आणि माझ्या चपात्या वगैरे करून झाल्या. आणि इथे पण भाजी टाकली, शिमला मिरचीची भाजी आज मी केली आहे. आणि कीर्तीही ऑफिसला गेली आहे, तिला पण मी चपाती आणि रात्रीचे छोले होते तेच तिला टिफिनला सुद्धा दिलेत मी. तर आता ही भाजी झाली की पप्पांचा पण टिफिन रेडी करणार आणि पप्पांनाही मी चपाती भाजी देणार आहे टिफिनला. आणि नंतर मग मी माझी आंघोळ वगैरे करून घेते. हे बघा आता आमचा ध्रुव पण उठलेला आहे, आत्ताच उठला रडत रडत. मी मी कसं रडतो ध्रुव, कसं रडतो, हसला रे हसला. मग गुड मॉर्निंग सगळ्यांना, हाय कर हाय कर हाय कर, गुड मॉर्निंग कर ना, बघत नको बसू, कर गुड मॉर्निंग. गुड हसला रे हसला, गोड गोड स्माईल दिली ध्रुवनी माझ्या. काय दिली ध्रुवनी? गोड गोड स्माईल. आळस आळस आला, लेझी लेझी. काय खाऊ खाणार? ओय ध्रुव, ओय ऐक ना, तू काय खाऊ खाणार? काय खाऊ खाणार? सॅरेलेक्स सॅरेलेक्स. चला आता ध्रुव उठलाय, त्याला मी जरा इथे तिथे फिरवते आणि नंतर त्याला फ्रेश करते, तोंड वगैरे धुते, है ना. हां, आणि मग ध्रुवला मी खाऊ देते, मग त्याला थोडंसं कोमट पाणी प्यायला देते, है ना. आंघोळ वगैरे झाले, आज मी हेअर वॉश केलेत आणि आता 12:30 झालेत आणि ध्रुवसुद्धा ना झोपलाय, तुम्हाला दाखवते. इथे बघा ध्रुव झोपलाय.
आणि त्याची आंघोळ राहिली आहे, तर आता तो जेव्हा उठेल ना तेव्हा मी त्याला आंघोळ वगैरे घालून घेणार आहे. आणि आता थोड्यात मी जेवण वगैरे करेल. त्याला ना मी भरवलं आणि मग तो झोपला आहे, तर आता मी पण जेवण वगैरे करून घेईल, मला टाईम आहे तर. आणि परत आज मला ना थोडंसं क्लिनिंग करायचं आहे, तर कपाट म्हणजे ध्रुवचं जे कपाट आहे ना ते मला आवरायचं आहे आणि त्याची जागासुद्धा चेंज करायची आहे. तर ते मी आता जेवते आणि मग ते करून घेते मी. सगळी विस्कडले तिकडे तिकडे, तो सारखा जातो ना, सगळी कपडे काढतो, मग त्याच्यासाठी मग ते कपाटाची जागासुद्धा मला चेंज करायची आहे. तर आता मी जेवून घेते पहिले आणि मग ते मी आवरून घेते. आणि तर रात्रीचे 10 वाजलेत आणि अजून स्वयंपाक वगैरे काहीच झाला नाही आणि आज स्वयंपाकाचा खरंच खूप कंटाळा आला आहे, पण तरी पण स्वयंपाक हा करावाच लागणार आहे. आणि मी सकाळचं तुमच्यासोबत माझं रुटीन होतं, मी ते तुम्हाला दाखवलं, शूट दाखवलं. माझं मॉर्निंगचं जे रुटीन होतं ते तुमच्यासोबत दाखवलं. आणि दुपारी पण मला मग ध्रुवचं कपाट वगैरे आवरायचं होतं, पण ते काही मी आवरलंच नाही, कारण ध्रुव लगेच झोपून उठला आणि त्यामध्ये लाईटही गेली आणि माझ्या फोनमध्ये ना चार्जिंगच नव्हती, तर मी काही शूट नाही केला. आणि त्याच्यामध्ये ध्रुवनी ना त्याला मी किचनमध्ये आणलेलं, त्याला खाऊ बनवण्यासाठी, त्याचं मी सॅरेलॅक्स बनवण्यासाठी ते गरम पाणी करत होती गॅसवर. तर तेव्हा त्यांनी काय केलं, खाली पलपूट होता, आपण जे चपाती करत होतो तो पलपूट होता, तो त्यांनी ना माझ्या पायाच्या अंगठ्यावर पाडला आणि तो आता अतिशय एवढा दुखतोय ना, पाहिजे तर तुम्हाला मी दाखवते पण. आणि तो पूर्ण ना अंगठ्याचा कलर, तो नखाचा कलर ना चेंज झाला, असा हिरवा एखादं मुक्का मार आपण म्हणतो लागल्यावर कसं होतं तसंच झालंय. तर खरंच तो खूप दुखतोय. आणि त्यानंतर मग मी झोपली आणि नंतर I think so 6-6:30 वाजता लाईट आली आणि त्यानंतर मम्मी कामाला गेली तर मम्मीसुद्धा घरी आली आणि नंतर मग चहा वगैरे घेतला. त्यानंतर दुपारची भांडीसुद्धा होती, मग ती दुपारची भांडी वगैरे घासली आणि त्यानंतर फोन वगैरे चार्ज केला. आणि आता मग खरंच जेवणाचा खूप कंटाळा आला. आणि आज कीर्तीसुद्धा लेट आली आहे, कारण I think so उद्या तिला सुट्टी आहे जॉबला, तर आज तिला मंथ एंड असल्यामुळे पण लेट सोडलं, तर तीसुद्धा लेट आली. आणि अजून स्वयंपाक माझा काहीच झाला नाही आणि ध्रुवलासुद्धा जेवायला द्यायचं आहे, त्यासाठी मग मला वरण भात वगैरे करावंच लागणार आहे. तर आता मी एका साईडला भात आत्ताच ठेवला आहे मी भात, पाहिजे तर तुम्ही बघू शकता. आत्ताच मी भात गॅसवर चढवला आहे आणि पटकन एका साईडला वरण लावते कुकरला आणि कीर्तीला चहा देते. आणि आज बाहेर जायचा पण प्लॅन होता फ्रेंडसोबत, तोही कॅन्सल झाला. मग त्यामुळे ना अजूनच मूड खराब झाला. कधी कधी असं ना आजचा दिवस आपण म्हणतो ना खराबच आहे, तर तसंच. मग मी सकाळी पण लवकर उठलेली, घरातली कामही लवकर लवकर आवरून घेतली. म्हटलं चला आज संध्याकाळी आपल्याला जायचं आहे, पण त्यांचा काय प्लॅन होता तो कॅन्सल झाला, तर त्यांनी उद्या किंवा संडेला पोस्टपोन केला आहे. तर मला तर नाही वाटत उद्या परवा उद्या ते जातीलच, पण बघू उद्याचं उद्या.
आणि त्यानंतर मग खरंच mood off होऊन गेला. खरं मला काही करायची इच्छाच नाही राहिली. आणि पाय पण ना आता पूर्ण आता माझा दुखायला लागला आहे. तर तरी पण म्हटलं जेवण मी आता करते आणि कीर्ती पण लेट आले, तर आता आम्ही पटकन दोघी मिळून स्वयंपाक करू. आणि ध्रुवला मम्मी बघते. घरी खरंच खूप कंटाळा येतो. मम्मीला बोलले आजच्या दिवस तू कर जर स्वयंपाक, तर मम्मी बोलते मी नाही करत. माझ्या अंगठ्याला लागले ते दाखव. आता इथे मी नेल पेंट लावले म्हणून आता दिसेल की नाही माहीत नाही, पण ही बघा इथे ही वन साईड आहे ना, हे बघा एवढी खूप दुखतंय. ही बघा हे ना, ही बघा ही दिसते तुम्हाला, हे सगळं माझं हिरवं झाले, खूप दुखतंय बघा आणि सुजलं पण आहे, बघू शकता. माझे तर झूम करून तुम्हाला दाखवते, एक मिनिट हा. हे बघा नेल पेंट इथे आहे, नेल पेंट ही बघा इकडे आहे आणि इथे इथे लागलंय बघा, खूप दुखतंय बघा. पूर्ण ते हिरवी जागा कशी होते ना, एखादा आतून मुक्का मार लागल्यावर सेम तसंच झालंय. पेंट लावल्यामुळे कदाचित तुम्हाला जास्त दिसलं नसेल, पण एका साईडला ना ते पूर्ण ती जागा हिरवी झाली आणि खरंच खूप दुखतंय. आणि त्याच्यामुळे ना पायावर असे ठणक पण मारते, एवढं आणि जोरात पलपूट ना पायावर पाडला. मी इथे पाणी गरम करत होते आणि माझं लक्ष पण नव्हतं, पटकन त्यांनी कसं अंधारात पाडला तो. असो जाऊ द्या, भाताला आता उकळ आली आहे. मी आता एका साईडला डाळीचा कुकर लावून घेते आणि कीर्तीला चहा देते. ती आता 10 वाजता, हां 10 वाजले तरी तिला आता चहा पाहिजे, तर तिला थोडासा चहा देते. बाहेरून आल्यावर जरा फ्रेश वाटण्यासाठी चहा हा पाहिजे. आणि आता थंडीचे दिवस आहे तर कधीही चहा पिला तरी काही हरकतच नसते आणि काही वाटतही नाही, कितीही चहा पिला तरी कमीच असतो. एक तुम्हाला दाखवते, कीर्तीच्या ऑफिसमध्ये ना पार्टी आहे, पार्टी क्रिसमस पार्टी, म्हणजे ती आता फ्रेश झाले, ती तुम्हाला सांगेल तिच्या ऑफिसमध्ये काय आहे आणि तिने का गिफ्ट आणले.
सो आमच्या ऑफिसमध्ये गाईज आहे सिक्रेट सेंटा. सिक्रेट सेंटा म्हणजे आमच्या इथे ऑफिसमध्ये सगळ्यांची नावाची चिठ्ठी केली जाते, ते एका बॉलमध्ये ठेवतात, ते नंतर लास्टला चिठ्ठी उडवतात. ती चिठ्ठी सगळ्यांनी एक एक कलेक्ट करायचं, त्याचं पण नाव येईल, त्या व्यक्तीसाठी त्यांना गिफ्ट आणावं लागतं, त्याला सिक्रेट सेंटा असं म्हणतात.
ओके. आणि मग कीर्तीला ना एका गर्ल्सचं नाव आलंय म्हणून तिने तिच्यासाठी एक गिफ्ट आणलंय, तुम्हाला दाखवते. हे बघा असं तिने गिफ्ट आणलंय, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये काय असेल तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण बघू किती जण करेक्ट आन्सर देत आहेत या पार्स, म्हणजे ह्याच्यामध्ये काय असेल गिफ्ट आणि कीर्तीला सुद्धा काय गिफ्ट भेटतं आपण बघू या व्हिडिओमध्ये.
बघूया.
कधी आहे तुमचं इथे ऑफिसमध्ये?
परवा.
हां परवा आहे, तर मग आपण बघू कीर्तीला सुद्धा काय गिफ्ट भेटतं ते.
सिक्रेट सांता गिफ्टमध्ये. आणि ते माझी मी डाळ पण लावली कुकरला आणि कीर्तीसाठी चहा पण ठेवला. आता मी ना मम्मीकडे गेलती परत. मम्मी जा तू, आता मी वरण भात केला तर तू भाजी वगैरे कर, मला खरंच खूप कंटाळा आला, मला उभं राहता नाही येते. मम्मी बोलते नाही तूच कर, मी उद्या पाहिजे ते करेल.
उद्या कीर्ती आहे घरात करायला.
हा मम्मीला माहिती आहे उद्या कीर्तीला सुट्टी आहे ऑफिसला, तर उद्या कीर्ती हाय करायला, म्हणून तर ते आता मला बोलते नाही तूच कर, तू ना जेवण छान करते. आणि आता भाजी करायची आहे वांगा बटाट्याची, तर ती बोलते तू ती भाजी पण छान करते तर तूच कर. आता माझं वरण भात आणि वांगा बटाट्याची भाजीसुद्धा झाली आणि आता 10:45 झालेत आणि ध्रुवला सुद्धा ना वरण भात दिलाय मी, तर तो खातोय आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा गरम आहे सगळं. ह्याच्यामध्ये आहे भात, ह्याच्यामध्ये आहे वरण आणि आज मी वरणाला ना तुपाची फोडणी दिली आहे, तर वरणसुद्धा माझं रेडी आहे. आणि इथे भाजी होते, ताटामध्ये थोडं पाणी ठेवलं आहे मी, वाफेतच शिजवून घेते थोडीशी भाजी, कारण नंतर पाणी ना सुटतं भाजीला. हे बघा टाकून घेते. हे बघा. आणि वांगी ना कापताना आपण ना वांग्याच्या पाण्यामध्ये ना मीठ टाकायचं, जेणेकरून वांगी त्यातनी काळी नाही पडत. तर आणि बघू शकता वांगी माझी ना काळीसुद्धा नव्हती पडली. आता 2 मिनिटात ती भाजी लगेच होईल पण. इथं डाळीला पण उकळ आली आहे, गॅस बंद करते मी. तर भाजी पण होईल. आणि ते आता थोडी भांडी निघालेत तर ती मी घासून घेते परत ना, नंतर खूप जास्त होतात, तर ही तेवढीच मम्मीला कमी होतील भांडी घासायची, तर ही घासून घेते मी. मगाशी माझं जेवण वगैरे झालं आणि जेवणामध्ये काय काय होतं तेही तुम्हाला मी दाखवलेलं. वरण भात आणि भाजी होती. तर असं रात्रीचं जेवण होतं आणि ते केल्यानंतर मी लगेच जेवली आणि ध्रुवचं पण सगळं आवरलं, म्हणजे सगळं रेडी केलं, त्याचे कपडे वगैरे सगळी चेंज केली आणि ना त्याला झोपवलं. त्याला झोपवता झोपवता मलाही झोप लागून गेली आणि हा आपला व्हिडिओ ना एंड करायचा राहून गेला, म्हणून आता मी उठली आहे आणि आता हा व्हिडिओ इथे एंड करायचा आहे मला. तर आणि आता ना 3:30 झालेत आणि लक्षात आलं अरे व्हिडिओ एंड करायचा राहून गेला, म्हणून आता उठून पहिले म्हटलं व्हिडिओ एंड करते. तर आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला खरंच खूप कंटाळा आला होता जेवण करायचा, पण काय शेवटी करावंच लागलं. तर तुमच्यासोबत पण असंच होतं का, तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आणि आता आपलं 25 डिसेंबर तर क्रिसमस चालू झाला आहे, तर सगळ्यांना क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.